Kalpana Patil Cookingमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि घरच्या साहित्यात नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी. या नारळाच्या बर्फीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचा कलर वापरलेला नाही. ही बर्फी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर आपण घेतलेला आहे एक ओला नारळ. हा पूर्ण नारळ आपण वापरणार आहे. इथे आपण नारळ फोडून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ओल्या खोबऱ्याचे तुकडे काढून घेऊ आणि जाडसर मिक्सरला लावून फिरवून घेऊ. आपल्याला यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, अशीच आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण एक पूर्ण नारळ घेतलेला आहे. त्यासाठी आपण दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम गूळ एका नारळाच्या बर्फीसाठी परफेक्ट होतो. तुम्ही जर एकदम मोठा नारळ घेतलेला असेल तर तुम्ही अडीचशे ग्रॅम गूळ वापरू शकता. आता आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चम्मच तूप घालून घेऊ. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. आता आपण गूळ पण घालून घेऊ. गूळ पण आपण घालून घेतलेला आहे कढईमध्ये. इथे आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आपल्याला आणि गूळ वितळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे छान आपला पाच सहा मिनिटानंतर गूळ वितळलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेलं ओलं खोबरं घालून घेऊ. ही पद्धत वापरून जर तुम्ही नारळवडी बनवली फ्रेंड्स तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी परफेक्ट नारळवडी तुम्ही बनवाल. मिक्स करून घेऊ व्यवस्थित आपण आता गूळ आणि नारळ. तुम्ही बघू शकता आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सारण दहा ते पंधरा मिनटं छान चिकटपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सहा सात मिनिटानंतर आपण यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर घालून घेऊ एक चम्मच. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. हे सर्व साहित्य शिजवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे आणि सारखं हलवत हलवत आपल्याला हे सारण शिजवून घ्यायचं आहे. गूळ आणि नारळ शिजवत असताना आपल्याला पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता छान चिकटपणा आलेला आहे नारळाला. आता आपण हे साहित्य काढून घेऊ. त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक ताट. ताटामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊ आणि ताटाला आपण सर्व बाजूंनी तूप लावून घेऊ व्यवस्थित. यामुळे आपली नारळवडी ताटाला चिटकणार नाही. आता आपण सर्व सारण ताटामध्ये काढून घेऊ आणि छोट्या चमच्याच्या मागच्या बाजूने आपण सारण व्यवस्थित ताटामध्ये पसरवून घेऊ. तुम्ही बघू शकता या पद्धतीने चौकोनी आकारावर आपल्याला सारण पसरवून घ्यायचं आहे छान.
सारण पण आपण छान पसरवून घेतलेलं आहे. आता आपण वड्या कट करून घेऊ. या पद्धतीने आपल्याला अगोदर उभ्या आणि नंतर आडव्या अशा आपल्याला चिरा पाडून घ्यायच्या आहे आणि वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपण छान नारळाच्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण वरून बारीक कट केलेले बदाम घालून घेऊ. इथे आपल्या वड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता किती छान परफेक्ट आपल्या नारळ वड्या तयार झालेल्या आहेत फ्रेंड्स. या पद्धतीत तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण दाबून घ्या. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.